मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी श्री पंत मंदिरात भजनाच्या तालावर टाळचा ठेका धरला. श्री पंत भजनी मंडळाला भजनी साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. उदगाव वेस माळीगल्ली येथील श्रीपंत महाराज मंदिराकरिता कामगार मंत्री आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी आज गोकुळाष्टमी आणि श्रीपंत जन्माष्टमीचे औचित्य साधून भेट दिली. पालकमंत्र्यांनी यावेळी श्रीपंत भजनी मंडळ मिरज यांना भजनाचे साहित्य, पेटी, टाळ, तबला, मृदुंग इत्यादी मंदिरास अर्पण करून स्वतः काही काळ भजनाचा आनंद लुटला. यावेळी पालकमंत्र्यांनी भजनाच्या तालावर टाळचा ठेका धरला. श्रीपंत महाराजांची आरती सुद्धा अतिशय श्रद्धापूर्वक अंतकरणाने पार पडली. या प्रसंगी श्रीपंत भजनी मंडळाचे सदस्य श्री कुमार देसाई, अरविंद शिंदे, बाळासाहेब चव्हाण, महेश कुंजिरे, किरण कुंजिरे, बिंदू परदेशी, पिंटू कुंजिरे, शंकरलाल परदेशी, गीतांजली पाटील, नीना देसाई, रामा शेरबंदे, अण्णाप्पा रुईकर, विजय रोडे, किरण बैरागी, आशा पांढरे, मोहन कांबळे, अवधूत कांबळे, अमित कांबळे, गुरुराज परदेशी इत्यादी सर्व गुरुबंधी उपस्थित होते. मिरज शहर सुधार समितीचे संस्थापक अल्लाबक्ष काझी, मराठा महासंघाचे विलास देसाई, तानाजी भोसले, दादासाहेब पाटील यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. मंदिराची उभारणी परमपूज्य श्री झेंडे महाराज यांनी केली असून हा अवधूत संप्रदाय मिरज पंचक्रोशीमध्ये वाढवण्याचे काम कैलासवासी श्री मारुतराव कुंजिरे यांचं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.